सांगलीच्या दुष्काळी जत तालुक्यातल्या आठ गावांचा पाण्याचा प्रश्न आता मिटला आहे म्हैसाळ सिंचन योजनेमधून आता मायथाळ कॅनलमधून माडग्यासह आठ गावांना पाणी सोडण्यात आलंय मोठ्या जल्लोषात दुष्काळग्रस्तांनी पाण्याचे पूजन करत कृष्णामाईची ओटी भरून स्वागत केले खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते आणि काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत भाजपा आमदार गोपीचंद पडळकर माजी आमदार विलासराव जगताप माजी सभापती प्रकाश जमदाडे माजी सभापती रवी पाटील तुकाराम महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पाणीपूजन सोहळा संपन्न झालाय पाण्यासाठी जतच्या पूर्व भागातल्या पासष्ट गावांचा संघर्ष अद्याप सुरूच आहे पाण्यासाठी कर्नाटकमध्ये जाण्याचा इशारा देखील देण्यात आला होता सध्या जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती गंभीर आहे अद्यापही छत्तीस टँकरच्या माध्यमातून पूर्व भागात पाणी पुरवठा सुरू आहे यामध्ये आता मायथळ कॅनॉल मधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे दिलासा मिळालाय या, दिला या योजनेचे जनक म्हणलं तरी काय अवघड ठरणार नाही खासदार संजय काका पाटील यांच्यामुळं आणि पाटबंधारेचे जे अधिकारी आहे त्यांच्यामुळं ह्या कामाला खऱ्या अर्थानं गती आली दिशेम सत्ता आज योगवाग आहे की सतरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी आम्ही लकडेवाडी आणि मंगळवाड्याला जाणाऱ्या बंदिस्त पाईपलाईनच्या उद्घाटनाला या ठिकाणाहून गेलो होतो या ठिकाणाहून जर कॅनल काढला तर लवकर पाणी मिळेल असं माडगाळकरांचे आमचे विठ्ठल निकम सोमा नाके आणि लोकांनी सांगितलं लो होतं आणि त्यापासून सातत्यानं या ठिकाणी पाठपुरावा जवळजवळ दहा ते वीस वेळा काकांच्याबरोबर बैठक घेऊन काकांनी अगदी फॉरेस्ट अधिकाऱ्यांनासुद्धा तिने काम अडवलं या भागातले शेतकरी पाणी बघून ढसाढसा रडले होते आपणही सगळ्या चॅनलला दाखवलं होतं या पाण्यांच्यामुळं या माडगाळ आणि माडगाळ परिसरातील लोक खूप आनंदित झालेत आजचा सूर्नाक्षरचा दिवस म्हणला तरी वावगं ठरणार नाही आणि ह्याचा सातत्यानं मी माडगाळमधल्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन खासदार काका होते म्हणूनच आणि या पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी नियमाच्या बाहेर जाऊन या माडेगाळ आणि माडगाळ परिसरातल्या लोकांना पाणी दिले त्यामुळे व्यक्तिशा आणि या परिसरातल्या सगळ्याच्या वतीनं खासदार काका माजी आमदार विलासराव जगताप साहेब आणि पाटबंधारेचे सर्व अधिकारी यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आता यात या <स्था> दुष्काळी तालुक्यातल्या लोकांनी बऱ्याच ठिकाणी सगळ्यांनी एक प्रकारचा उठाव या निमित्तानं केला होता <स्था> त्यात लोकप्रतिनिधी आहेत त्याचबरोबर सामाजिक संघटना आहेत पाणी संघर्ष समिती आहे अशा पद्धतीच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचा या जत तालुक्यातला पाणी मिळावं म्हणून एक वेगळा उठाव या ठिकाणी केला होता आणि आज जी काही भूमिका या तालुक्यातल्या लोकांनी खास करून पूर्व भागातल्या लोकांनी आम्हाला पाणी द्या नाहीतर आम्ही कर्नाटकात जाऊ अशा पद्धतीची एक भूमिका घेतल्यानंतर शासनालासुद्धा आज या निमित्तानं विचार करून तातडीनं आपल्या राज्याचे उप मुख्यमंत्री सन्मान्य शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी तातडीची बैठक लावून आज ही विस्तारित योजना जी काही एकोणीसशे छत्तीस कोटीची मंजूर केली ते आज मी तालुक्याच्या वतीने त्यांना या शासनाला मी धन्यवाद देतो पण ते काम होत असताना लवकरात लवकर ती काम पूर्ण व्हावं ही अपेक्षा आज जनतेतून आहे आज थोड्याफार प्रमाणात या माडगाळच्या कालवाईच्या निमित्तानं सोन्याळ उटगी जाडबलाद आणि उमदी या ठिकाणी पाणी पोचणार आहे पण हे पाणी पोचत असताना एकीकडं एक आपण बघतोय की अन्नवस्त्र निवारा या पद्धतीनं ज्या या दुष्काळी तालुक्याला प्यायला पाणी नव्हतं आज या निमित्तानं कुठंतरी साहेब असतील आमचे विधान परिषदेचे सदस्य सन्मान्य गोपी शेट असतील यांच्या माध्यमातून थोडंफार तर नाही या तालुक्यातल्या लोकांना दिलासा मिळाला आहे आणि या निमित्तानं पण येणाऱ्या काळातसुद्धा लवकरात लवकर या निमित्तानं हे उर्वरित काम पूर्ण व्हावं हो आणि या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय द्यावा एवढीच अपेक्षा yes. दुष्काळी पट्ट्याचा कायमचा कलंक पुसून जावा म्हणून राज्याचे कर्तबगार जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमी सातत्यानं प्रयत्न करतात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना साथ, साथ देतात दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये पाणी देण्याचं फार मोठं काम देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना झालं होतं आणि आता परत त्याच पद्धतीनं दुष्काळी पट्ट्याला सुजलाम सुपलाम करण्याचं धोरण राज्य सरकारनं राबवलं आहे माननीय खासदार संजय काका माननीय विक्रमदादा विधानसभेचे इथले आमदार माननीय माजी आमदार जगताप साहेब यांचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून या प्रयत्नाला आज यश आलं माडग्याळ आणि परिसरातल्या लोकांना आज कृष्णामाईची ओटी खाना नारळांना भरण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी या सगळ्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो आपल्या पाटोळे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी पवारसाहेब सगळी टीम इथं रात्रंदिवस काम करते आणि कायम हा दुष्काळ जिथं जाईल तिथं बाबा अब दुष्काळी पट्टा आहे दुष्काळी पट्टा आहे तो कलंक पुसण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच विस्तारित योजना मंजूर झालेली आहे आणि त्याचंही काम कुठलाही गाजावाजा न करता आम्हाला उद्घाटन करायचं आहे मग त्याचं मार्केटिंग करायचं आहे असला कुठलाच विषय हातात न घेता कामाला सुरुवात केली आणि तेही काम लवकर व्हावं यासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी गट तट पक्ष बाजूला सारून आम्ही सगळेजण प्रयत्न करू आणि जत तालुक्यातल्या इंच ना इंच जमिनीला पाण्याखाली आणण्यासाठी हे सगळं राजकारण आम्ही सगळेजण कारणी लावू या तालुक्यातून जेवढे ऊस कामगार बाहेर जात आहेत जवळपास पस्तीस हजार ऊसतोड मजूर या तालुक्यातून बाहेर जात आहेत तर आमच्या सगळ्यांची एकच इच्छा आहे एकच स्वप्न आहे की जत तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याच्या हातामध्ये ऊसाचा कोयता दिसणार नाही यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू प्रश्न सुटेल असं वाटतं का महत्वाचा विषय तुम्ही काढला मागच्या काळामध्ये ज्या वेळेला ही योजना मंजूर झाली विस्तारित मैशाळ योजनेच्या वेळेला हा विचार केला गेला महाराष्ट्राची अस्मिता या निमित्तानं आपणाला त्या निमित्तानं दुखावली होती आणि म्हणून दोन हजार कोटी रुपयांची विस्तारित मैशाळ योजना ही कामकाजाला सुरुवात झाली भूमिपूजन मागं ठेवलं पण कामकाजाला सुरुवात केली दोन्ही ठिकाणी या तालुक्यातल्या विस्तारित मैशाळीचं काम सुरू आहे राहिलेलं एक हजार कोटीचं टेंडरसुद्धा आम्ही लवकर काढून विस्तारितचं जे काम आहे ते सगळं पूर्णत्वाला दोन वर्षामध्ये कसं नेता येईल दोनशे अडीच होतील हा आम्ही सगळे प्रयत्न करू यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं योगदान या निमित्तानं आम्हाला लाभलेलं आहे त्यांच्यामुळं ही विस्तारित योजना होते आणि यामध्ये आम्ही गट तट पक्ष पार्टी जात धर्म काही न पाहता दुष्काळातल्या भागांना पाणी मिळावं यासाठी वरिष्ठ नेते मंडळींनी ने आम्हाला मदत केली म्हणून त्या सगळ्यांचं राज्याच्या प्रमुखांचं आणि राज्य मंत्रिमंडळांचं कॅबिनेटला मान्यता दिली सगळ्यांचं मनापासून या निमित्तानं मी मि पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो